रविवार दिनांक अठरा रोजी अमरावती येथे भव्य विराट हिंदू धर्मरक्षण मुक मोर्चा धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास अभिवादन समितीच्या वतीने काढण्यात आला, ज्यामध्ये हजारो हिंदूंनी सहभाग घेतला होता. मागील काळामध्ये हिंदू धर्मातील अनेक व्यक्तींचे बेकायदेशीरपणे पैसे, नोकरी, लग्नाचे आमिष तसेच इतर प्रलोभने दाखवून फसवणूक करून तसेच धमकावून इतर धर्मांमध्ये धर्मांतर करून घेतल्याचे आढळून येत आहे. याच धर्तीवर संपूर्ण देशभरामध्ये वयात आलेल्या तरुण हिंदू मुलींना खोट्या प्रेमाचे जाळ्यामध्ये ओढून लग्नाच्या आमिषाने त्यांचे धर्मांतरण करून विवाह केल्याची बरीच प्रकरणे समोर आलेली आहेत. लव जिहादच्या माध्यमातून हजारो हिंदू मुली धर्मांतरण करून इतर धर्मामध्ये पळवून नेलेले आहेत. यापैकीच काही मुलींचा वापर देशविघातक कृतींसाठी तसेच आतंकवादी कारवायांसाठी करण्यात येत असल्याचे देखील केंद्रीय तपास यंत्रणेच्या निदर्शनास आलेले आहे. त्याचप्रमाणे अशा लव जिहादच्या माध्यमातून पळवून नेलेल्या कित्येक मुलींची निर्घृण हत्यासुद्धा करण्यात आलेली आहे. या सर्व बाबी कित्येक प्रकरणामधून सुस्पष्टपणे सिद्ध होऊन देखील आजपर्यंत याची गांभीर्याने दखल घेतल्या गेलेली नाही. असे कृत्य करणाऱ्या विघातक प्रवृत्तींना एक प्रकारे खतपाणी मिळत आहे. अशा प्रकारचे बेकायदेशीर धर्मांतरण अविरत सुरू आहे. ही बाब निश्चितच सकल हिंदू समाजाचे धार्मिक स्वातंत्र्यावर तसेच देशाचे सुरक्षेवर संकट असून याला वेळीच आळा घातला गेला नाही तर भविष्यामध्ये देशावरती मोठे संकट येऊ शकते. या गंभीर समस्यांकडे लक्ष वेधण्याकरिता अमरावती जिल्ह्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू धर्मरक्षण मोर्चा काढून जिल्हा प्रशासनाकडे हे निवेदन देण्यात आलं.
जाकर वहां पे सर्वे किया, नाम बदलकर, धर्म बदलकर, ऐसे कोल्हापुर के अंदर, अमरावती के अंदर, महाराष्ट्र के अंदर ये पनप रहे, क्योंकि इतने हिंदू नेता होने के बाद भी अमरावती के अंदर और दिल्ली के अंदर अभी जो छत्तीस टुकड़े कभी किसी को बेटी के टुकड़े होने। अभी हिंदुत्व की सरकार है, इस नेताओं को भी मेरा आह्वान है, देश को दुश्मनों से नहीं गद्दारों से खतरा है, देश को दुश्मनों से नहीं गद्दारों से खतरा है, खजानों को चोरों से नहीं बड़े दारों से खतरा है, इस हिंदुस्तान को भगवान से नहीं इन गद्दार नेताओं से। इसके ऊपर अत्याचार होने, ये तो झांकी अभी पिक्चर बाकी है, फरवरी में इससे भी बड़ा संशोधन हम करने वाली है. इससे पहले ये कानून आना चाहिए. मालूम है, शिवराज चौहान ने मध्य प्रदेश के भी अंदर कानून आया, के अंदर आया और बिहार में भी आ रहा है, मगर महाराष्ट्र में अभी तक नहीं आया। तो क्या कहेंगे, यदि महाराष्ट्र के अंदर कानून नहीं बनाया तो एक ऐलान करते हैं, लेकर मां भवानी की तलवार, सुनना, लेकर मां भवानी की तलवार, मां भवानी तेरा रक्त से तिलक करेंगे। जो भी हमारे बेटियों के ऊपर हाथ डालेगा उसको मां भवानी को बलि चढ़ा देंगे। ये संदेश ये महाराष्ट्र सरकार के लिए है। मैं कभी अमरावती में आना नहीं चाहता था, मगर मेरी भी कोई मजबूरी, इसलिए मैं आज स्टेज पे आया हूं। तब तक गोखले के अंदर बैठे आप मैदान में आए। ध्यान रखिए, सत्तर साल तक, सत्तर साल तक ये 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 साल पर सत्तर साल, सत्तर साल से इस हिंदुस्तान को पाकिस्तान बनाने की योजना चल रही है। वो मुसलमान उस समय समझ गए, मगर हिंदू नहीं समझा। मगर पांच साल के सरकार के अंदर वो लोग समझ गए कि इस हिंदुस्तान को हिंदू राष्ट्र बनाना है।
या निवेदनामध्ये संपूर्ण देशामध्ये लव जिहाद विरोधी कायदा बनवून दोषी आढळण्यावर कठोर कारवाईची तरतूद करून ही सर्व प्रकरणे हाताळण्याकरिता विशेष कोर्टाची नियुक्ती करावी, त्यासाठी एक स्वतंत्र विभागाची स्थापना करावी, कोणत्याही प्रकारची प्रलोभने, धमकावणे अथवा फसवणूक इत्यादी प्रकारे सुरू असलेले धर्मांतरण रोखावे, संपूर्ण देशामध्ये गोवंश हत्याबंदी कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. दिल्ली येथील श्रद्धा वालकर हिचा आफताब पूनावाला या जिहाद्याने केलेल्या निर्घृण हत्येचा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवून या विकृत कुकर्म्यास भर चौकात फाशी द्यावी इत्यादी मागण्या घेऊन हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वळला होता. या मोर्चामध्ये प्रमुख अतिथी म्हणून अमरावतीच्या खासदार नवनीत राणा, वृंदा मुक्तीवर, कांचन ठाकूर, अनुमती तलवार, जगदीश गुप्ता, प्रशांत देशपांडे, प्रमोद ठाकूर तसेच संत परिवारामध्ये निलेशचंद्र जैन मुनी महाराज, शिवचरण आश्रमाचे संतोष कुमार महाराज, आडगाव आश्रमाचे स्वामी सत्वानंद महाराज तसेच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू हुंकार संघटना, राजपूत करणी सेना, हिंदू जनजागृती समिती, सनातन संस्था, श्री रामसेना, केसरी सेना इत्यादी सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी या मोर्चामध्ये आपला सहभाग घेतला होता. Vidarbha news bureau, Amravati.